नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
उदगाव येथील कृष्णा नदीपात्रात 10 फुटी मगर मृतावस्थेत तरंगत, मगरीचा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर व्हायरल. उदगाव येथील कृष्णा नदीपात्रात सुमारे 8 ते 10 फूट मगर मृतावस्थेत तरंगत असल्यानं नदीत आढळून आले. सदरच्या मगरीचा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर फिरत होता. याबाबतचे वनविभाग घटनास्थळी दाखल होताच व्हिडिओ व फोटो सोशल मीडियाद्वारे सर्वत्र प्रसारित झाल्यानंतर मगर वाहत्या पाण्याबरोबर गेली असल्यानं मृत मगर वन विभागाच्या हाती लागली नाही असं कळतं. कृष्णा नदीपात्रात मगरींचा वावर वाढलाय. चिंचवाड येथे गेले 4 दिवसापूर्वी सुरेश कदम यांच्या पोटमळीत दिसून आली होती. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. या मगरीचा नैसर्गिक मृत्यू झाला आहे काय, याची हत्या कोणी केली आहे का, की दूषित पाण्यामुळे त्याचा मृत्यू झाला आहे, याबाबत अनेक जण तर्कवितर्क करतायत. याबाबतची माहिती वनविभागाकडून उपलब्ध झाली नाही. दानोळी तालुका शिरोळ येथील वारणा नदीपात्रात दुर्गंधीयुक्त व मळी मिश्रित पाण्यामुळे नदीकाठी मृत माशांचा खच पडलाय. पाणी काळंकुट्ट आणि दुर्गंधीयुक्त झालंय. त्यामुळे गावामध्ये साथीचे आजार पसरण्याची भीती निर्माण झाली आहे. वारणा बचाव कृती समितीचे अध्यक्ष महादेवराव धनवडे म्हणाले की नदी प्रदूषण करणारे घटक, त्याला डोळे झाकून संमती देणारे अधिकारी आणि त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करावा, अन्यथा त्या विभागांना आम्ही घेराव घालणार आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.